दादा, कालपासून जे आहे ते बैठक सुरू होती, काय निर्णय झाला?
निर्णय तर अजून पूर्ण उद्या होईल, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, ह्या चारही पक्ष मिळून आम्ही संभाजीनगर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्व निवडणुका एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमचं मेजॉरिटीनं सगळ्या जागेचं जवळपास जागा वाटप अतिशय चांगल्या वातावरणात, चांगल्या भूमिकेतून आमचं झालेलं आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, काही 2-4 जागेंचे आमचे इश्यूज आहेत, परंतु त्याच्यासाठी आमची आघाडी कुठेही थांबणार नाही. आम्ही या निवडणुकीत सर्व हे चारही पक्ष मिळून एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचा पूर्णपणे ताकदीनं निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे आपण जर अनुक्रमे बघितलं तर ठाकरे शिवसेना, काँग्रेस, वंचित, म्हणजे 27, 25, 6 असं काय ठरलंय?
आकडे कोणतेही ठरलेले नाही. आकडे उद्या संध्याकाळी आम्ही जाहीर करू, कारण उद्या दिवसभरात बऱ्याच घडामोडी होत असतात, त्याच्यामुळं आकड्यावर आम्ही चालत नाही. आम्ही निवडून येण्याच्या मेरिटवर आम्ही जागा वाटप केलेलं आहे. कुठेही कोणाचे जास्त आकडे, कमी आकडे या भानगडीत आम्ही पडलो नाही. कोणाचा व्यक्ती तिथं कार्यकर्ता आहे, जो ताकदीत असेल त्या पक्षाला ते देऊन द्यायचं, असं सरळ सोट धोरण आम्ही अवलंबलं. कुठेही आम्ही आकड्याच्या गुंत्यात अडकलेलो नाही.
बरं, आपण जर बघितलं तर भाजप आणि शिवसेनेची युती झाली, मात्र भाजपातील काही कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला आहे, नाराज झाले.
शिवसेना इकडे आहे, तिकडे गद्दार शिंदे गट आहे, आमची शिवसेना आहे. परंतु भारतीय जनता पार्टी संस्कारित पार्टी, ही भारतीय जनता पार्टी आता पद्धती सुरू झालेली आहे की राडा करायचा, धिंगाणा करायचा, आणि संभाजीनगरात हे मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे.
आपण बघतो इम्तियाज जलील यांनी जे नवीन 33 नगरसेवक निवडून आले त्यांची ट्रेनिंग घेतली आणि त्यांना काही टिप्स दिल्यात आणि जिल्हा परिषद सुद्धा स्वतंत्र लढणार आहेत.
त्याच्यात काय विषय, त्यांचा राजकीय पक्ष स्वतंत्र आहे, ते लढत असतील. कोणत्याही राजकीय पक्षाला ज्याचं त्याचं निवडणूक लढवण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यात विशेष काय केलं त्यांनी?
पण त्यांनी आज एक दोन महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. विरोधी पक्ष नेते म्हणून जे ते सुरुवातीला महानगरपालिका क्षेत्रातील दारूबंदी झाली पाहिजे, देशी दारूबंदी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे हर्सुल कचरा डेपो आहे तो बाहेर हटवला पाहिजे, यासाठी ते आक्रमक होणार आहेत.
<clears throat> Imtiaz Jaleel ज्या घोषणा करतात ते कोणतंच झालेलं नाही आहे. दारूच्या दुकानाविषयी याच्या आधी त्यांनी आंदोलन केलं होतं, कोणती दारूची दुकान बाहेर गेली नाही. दारूची दुकान आपण म्हटल्याने बाहेर जात नसते, त्यासाठी नियम आहे, कायदे आहे. एक कचरा डेपो कोणताही बाहेर गेलेला नाही. त्यांनी गुटख्याची घोषणा केली होती, कुठं गुटखा बाहेर गेला? त्याच्या इम्तियाज जलील घोषणा करत असतात, बाकी त्याच्यामागे त्यांचं काय धोरण असतं मला माहिती नाही, परंतु नुसत्या एक अशा पद्धतीनं घोषणा करणं एवढं इम्तियाज जलील यांचं सतत काम चालू असतं, त्यातून निघत काही नाही मार्ग.
पण दादा, आता जर आपण बघितलं तर ठाकरे शिवसेना, काँग्रेस आणि वंचित यांची आघाडी झाली असं समजायचं 100%?
100% झालेली, त्याच्यात शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पण आहे.